ग्रामसेवक संघटनेचा संघटनेचा महाराष्ट्र या ग्रामसेवक संघटनेचा.
ग्रामसेवक नाही तर ग्रामपंचायत अधिकारी म्हणून आता ग्रामसेवकांची ओळख. ग्रामसेवकांच्या युनियनला मोठं यश. महाराष्ट्र शासनाच्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत झाला निर्णय. शासनाने मागण्या मान्य केल्यानं महाडमध्ये ग्रामसेवकांकडून पंचायत समितीमध्ये जल्लोष. ग्रामसेवकांनी जल्लोष करत मानले महाराष्ट्र शासनाचे आभार. गेली दहा वर्षापासून राज्यातील ग्रामसेवक हे आपली ओळख ग्रामसेवक किंवा ग्रामविकास अधिकारी हे पद रद्द करून एकच ग्रामपंचायत अधिकारी म्हणून नियुक्ती व्हावी अशी मागणी गेली दहा वर्ष ग्रामसेवक युनियन मार्फत शासन दरबारी होती. मात्र काल झालेल्या कॅबिनेटच्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी राज्याचे दोन्ही उपमुख्यमंत्री यांनी ग्रामसेवकांची ही दहा वर्षाची प्रलंबित मागणी मान्य केल्यानं आज महाडमध्ये सर्व महाड तालुक्यातील ग्रामसेवकांनी पंचायत समितीमध्ये एकत्र येत गटविकास अधिकारी यांना पेढे भरून पंचायत समिती कार्यालयासमोर फटाके वाजवत जल्लोष साजरा करत ग्रामपंचायत अधिकाऱ्यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार यांचं तोंड भरून कौतुक करत आभार मानले. Bureau report, Tej Marathi news, Mahad, Raigad.
Maharashtra ग्रामसेवक युनियन डी एन एकशे छत्तीस ग्रामसेवक संघटनेची गेली दहा वर्षे शासनाच्या शासनाकडे मागणी होती की ग्रामसेवक आणि ग्रामविकास अधिकारी हे दोन्ही पद रद्द करून ग्रामपंचायत अधिकारी म्हणून असं एक पद निर्माण करावं, ज्याने जेणेकरून ग्रामसेवकांच्या जे प्रमोशनचं होतं त्याचा लाभ आम्हाला मिळणार होता. आणि खरोखर काल झालेल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथजी शिंदेसाहेब यांच्या अध्यक्षतेखाली कॅबिनेटची सभा झाली आणि आमच्या ग्रामसेवक युनियनची गेली दहा वर्षाची असणारी मागणी की ग्रामसेवक आणि ग्रामविकास अधिकारी पद हे रद्द करून ग्रामपंचायत अधिकारी असे एकच पद करावं आणि ही मागणी काल कॅबिनेटच्या सभेमध्ये मंजूर करण्यात आली. आणि काल मंजूर झाल्यामुळे आज आम्ही हा जल्लोष कार्यक्रम इथे ग्रा पंचायत समिती महाडची इथे जल्लोष करत आहोत. आणि खरोखर सन्माननीय या राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब, त्याचप्रमाणे ग्रामविकास मंत्री गिरीशजी महाजन साहेब, या सन्माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या सगळ्यांचं आम्ही आभार मानतो आणि त्यांचं अभिनंदनही करतो. आणि आज आमच्या संपूर्ण महाड तालुका ग्रामसेवक संघटनेच्या वतीने आमच्या जन आमच्या महाराष्ट्र युनियनचे राज्याध्यक्ष सन्माननीय संजीवजी निकम साहेब तसेच आमचे सचिव सन्माननीय सुचितजी घरेत साहेब यांचेही अभिनंदन करतो. त्यांच्या समवेत असणारे त्यांचं सर्व संचालक मंडळ यांचंही अभिनंदन करतो. खरोखर आज तमाम आमच्या सत्तावीस हजार ग्रामसेवकांचं महाराष्ट्रातील सगळ्यांचं हित झालेलं आहे आणि या शासनाने जी आमची मागणी मान्य केली, आम्ही शासनाचंही संपूर्ण त्यांच्या मंडळाचं आम्ही अभिनंदन करतो, आभार मानतो. धन्यवाद.
ग्रामसेवक संवर्गाच्या मागणींपैकी आमची जी ग्रामसेवक संवर्गाची जी मागणी होती, त्या मागणीपैकी ग्रामसेवक हे पद रद्द करून ग्रामपंचायत अधिकारी हे पद आम्हाला दिल्याबद्दल आम्ही सर्व ग्रामसेवक ग्रामसेवकांच्या वतीने शासनाचे आभार मानतो आणि यापुढेही ग्रामसेवक संघटनेवरती शासन असंच मेहरबान राहील ही आशा बाळगतो.